भगवान विष्णूंनी आठवा अवतार घेतला भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपामध्ये या पृथ्वीवरती दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि सत्याचा विजय होण्यासाठी. परंतु मित्रांनो, एक लक्षात घ्या की भगवान श्रीकृष्णांनी माता देवकीच्या गर्भातून जन्म घेतला, परंतु देवकी मातेचं दूध पिले नव्हते भगवंत. आणि भगवान श्रीकृष्णांचा सांभाळ यशोदा मातेनं केला होता. भगवंत एक परंतु माता दोन. तर आजच्या व्हिडिओमधून आपण रहस्यमय अशी माहिती पाहणार आहोत की कारागृहामध्ये असणारी देवकी माता कोण आणि इकडे यशोदा माता कोण, या दोन्ही मातांचं पूर्वजन्माचं रहस्य आज आपण जाणणार आहोत की भगवंत एक आणि माता दोन. या ठिकाणी भगवंतानं दिलेला शब्द आहे, भगवंतानं आपल्या मातेला दिलेलं वचन दोन्ही मातेंना कशा प्रकारे पूर्ण केलं ते आज आपण जाणणार आहोत. अक्षरशः ही माहिती ऐकून आपल्या डोळ्यात पाणी येईल की भगवंताची भक्ती जर मनापासून केली तर भगवंतही येतात हो, आजही येतात. ही माहिती ती शेवटपर्यंत आपण नक्की व्हिडिओ पहा आणि शेवटी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल history चॅनल. तर मित्रांनो, या दोन्ही मातेला वचन दिलेलं होतं भगवंतानी आणि हे वचन पूर्ण करण्यासाठी भगवंतानं केलेली लीला आहे हो. तर आपला प्रथम पाहावं लागेल की माता देवकी पूर्व जन्मामध्ये कोण होती. तर पूर्व जन्मामध्ये माता देवकीनं फार मोठी तपश्चर्या केलेली होती आणि म्हणूनच भगवंतानं जन्म घेतला होता. तर मित्रांनो, हा प्रसंग आहे ramayan आचा. माता कैकई प्रभू रामचंद्रांना भेटण्यासाठी चित्रकूट पर्वतावरती आली. माता कैकईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. माता कैकई प्रभू रामचंद्राला म्हणाली, हे राम, मला माफ कर रे, मी तुला फार कष्ट दिलं. 14 वर्ष वनवास भोगावाया लावला. पायामध्ये साधी चप्पलही नसताना वनवन जंगलामध्ये भटकावं लागलं तुला माझ्यामुळं. हे राम, माझी फार मोठी चूक झाली, मला माफ कर. आणि त्यावेळी प्रभू रामचंद्रांना आपल्या मातेच्या म्हणजे कैकई मातेच्या चरणावरती माथा ठेवला, स्पर्श केला आणि त्या ठिकाणी म्हणाले, हे माता, की तू माझी माता आहेस, आई आहेस, तुला आईला माफी मागण्याची काय आवश्यकता नाही. आणि त्या ठिकाणी कैकई माता म्हणाली, हे राम, तू मला माफ केलंस हे कसं समजणार रे? प्रभू रामचंद्र म्हणाले, हे माता, आज जे तू मागणार आहेस मला ते तू माग, तुला जे आवडेल ते माग, तुझी इच्छा मी सगळी पूर्तता करेल आज इच्छेची. आणि कैकई माता म्हणाली प्रभू रामचंद्रांना, हे राम, तुला माझा मुलगा म्हणून जन्म घ्यावा लागेल पुढच्या जन्मामध्ये. आणि प्रभू रामचंद्रांनी वचन दिलं कैकई मातेला की तुझ्या पुढच्या जन्मामध्ये मी तुझ्या उदरातून जन्म घेईल, परंतु तुझं दूध फक्त पिणार नाही. कैकई मातेला या ठिकाणी प्रत्यक्षात प्रभू रामचंद्रांनी वचन दिलं. आणि मित्रांनो, पुढचा जन्म म्हणजे कैकई म्हणजेच देवकी माता. देवकी मातेचा जन्म झाला आणि देवकी मातेच्या गर्भातून भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला, परंतु देवकी मातेचं दूध पिलं नाहीत. बघा, हे वचन दिलेलं स्वतः भगवंतानी.
आता पुढचं आपण पाहू की भगवान श्रीकृष्णांचा जो सांभाळ आहे मुलाप्रमाणे आपल्या यशोदा मातेनं केला. ही यशोदा माता कोण होती की भगवंताचा सांभाळ करण्याची संधी त्या ठिकाणी ही प्राप्त झाली. एवढं मोठं पुण्य प्राप्त झालं. सुंदर अशी त्याची कथा आहे, अतिशय सुंदर, की भगवंताची भक्ती करावी तरी कशी प्रामाणिकतेने. अक्षरशः ही कथा ऐकून डोळ्यात पाणी येईल बघा. तर मित्रांनो, यशोदा माता पूर्व जन्मामध्ये धारा नावाची एक स्त्री होती. जंगलाच्या जवळ झोपडी बांधून राहत होती. अतिशय रूपवंत सुंदर होती, विवाह केलेला नव्हता. परंतु ही दारा जी स्त्री होती दिवसभर जंगलामध्ये लाकडं तोडायची आणि ती विकायची आणि त्या येणाऱ्या पैशातून साधू संतांची सेवा करायची, त्यांना जेवण द्यायची. आपल्या झोपडीमध्ये येणारा प्रत्येक साधू हे भगवंत आहेत आणि ती भगवंताला आपला मुलगा मानायची आणि आपल्या मुलाप्रमाणे या साधू संतांची सेवा करायची. दिवसामागून दिवस चाललं होतं. धाराचं हे दररोजचं काम आणि नारायण नारायण हा जप दिवसभर जंगलामध्ये करत होती आपलं काम करताना सुद्धा. आणि एके दिवशी नेहमीप्रमाणे साधू संत तिच्या घरी जेवण करायला आले. धारा लाकडं ऐकून आलेली होती. थोडंसं ज्या लाकडं ऐकून आलेल्या पैशातून तिनं सामान घरातलं आणलं होतं. सुंदर असं स्वयंपाक साधू संतांसाठी केला. साधू संत जेवले त्या ठिकाणी, मंत्रमुग्ध झाले आणि निघून गेले धाराला आशीर्वाद देऊन. थोडासा वेळ निघून गेला आणि याच्यानंतर 4-5 साधू संत परत त्या ठिकाणी आले. म्हणले, धारा बेटी, मुलगी मानलं, आम्हाला भूक लागली ग, जेवण करा आम्हाला. हे साधू संत फार मोठ्या आशेने आले होते की आम्हाला जेवण कुठं नाही मिळालं तर चालेल, पण धाराच्या घरी जेवण मिळालं. आता थोड्या वेळापूर्वीच साधू संत जेवण करून गेले होते. धाराच्या घरी काही नव्हतं, अन्नाचा कणही नव्हता. करावं काय, नाही म्हणावं तरी कसं, कारण संपूर्ण जीवन आतापर्यंत धाराने आपलं साधू संतांच्या सेवेसाठी घालवलं होतं. काय करावं प्रश्न पडला. धारा साधू संतांना म्हणाली, तुम्ही थांबा जरा, आता मी गावातून घेऊन येते अन्न सामुग्री, तुम्हाला जेवण सुंदर बनवते. साधू संत बसले झोपडीमध्ये. धारा गावामध्ये गेली. एक सावकार होता. त्या सावकाराला म्हणाले, अहो सावकार, मला थोडंसं तुम्ही उसनं पैसे आज द्या, तुमचा त्याचा मोबदला बी उद्या मी दिली व्याजासकट. उद्या मी लाकडं जंगलामध्ये तोडील आणि त्याचं येणारे पैसे मी तुम्हाला देईल, पण आज मला तुम्ही पैसे द्या उधार म्हणून, कारण माझ्या घरी साधू संत आल्यात जेवण करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी अन्न सामुग्री मला घेऊन जायची. तो सावकार म्हणाला, मी तुला असं पैसे देऊ शकत नाही, तू काहीतरी सोनं नाणं घाण ठेव. धारा त्या ठिकाणी म्हणाली, माझ्याकडे सोनं नाणं असतं तर मी ते विकून टाकलं असतं, आधी तुमच्याकडे आले नसते, परंतु तुम्ही मला आज काहीतरी पैसे उधार द्या. अहो, हा सावकार जे होता या दुष्ट होता, त्याची नजर दुष्ट होती. धारा दिसायला सुंदर स्त्री होती, अतिशय सुंदर. या राक्षसी वृत्तीच्या दुष्ट सावकाराचं लक्ष धाराच्या स्तनाकडे गेलं आणि हा सावकार म्हणाला, धारा, मी तुला पैसे देतो, परंतु तुझे स्तन मला दे. धाराने शब्द ऐकल्यानं डोळ्यातून पाणी आलं. काय करावं? इकडे स्वतःचं शरीर आणि तिकडे धर्म. साधू घरी बसलेले जेवण कराय, जर त्यांना घेऊन गेले नाही जीवनभर केलेली भक्ती वाया जाईल माझी. धारापुढं प्रश्न पडला, काय करावं? शरीर द्यावं का काय करावं कळेना. धारानं विचार केला की शरीर आज आहे आणि उद्या नाही, परंतु ही भक्ती करण्याची संधी माझी जाईल ना हो. डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि या धारानं त्या सावकाराला सांगितलं, मला चाकू द्या, धारदार शस्त्र द्या. आता धारदार शस्त्र म्हणल्यावर सावकार घाबरला, म्हणला कशाला पाहिजे तुला धारदार शस्त्र? म्हणली द्या. धारदार चाकू दिला आणि त्या धारदार चाकून धारानं आपले दोन्ही स्तन कापले आणि त्या सावकाराच्या समोर ठेवले. सावकार घाबरला, लट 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 कापाला, कारण त्या सावकाराच्या मनामध्ये वाईट विचार होता. धन दिलं, रक्तस्राव अंगातून वाहत होता. धाराने ते धन घेतलं, पैसे दिलेले सावकाराने. बाजारात गेली, रक्त अंगातून वाहतंय, साडीनं बांधलेलं. बाजारातून अन्न सामुग्री घेतली, घरी गेली म्हणजे झोपडीमध्ये सुंदर असा स्वयंपाक तयार केला आणि साधू संतांना जेवण वाढताना त्या साधू संतांना पाहिलं की धाराच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहत आहेत. धाराला सगळं विचारलं, धारानं घडलेला प्रसंग सांगितला की माझ्या घरी येणारा प्रत्येक साधू हा भगवंताचा अवतार आहे आणि भगवंताचा अवतार म्हणजे माझी मुलं आहेत. देवालाही मूल मानत होती धारा. हे शब्द ऐकल्यानंतर साधूंच्या डोळ्यात धारा वाहू लागल्या. किती एकनिष्ठ भक्तीमध्ये ही धारा आहे. आणि ही धाराची भक्ती पाहून प्रत्यक्ष त्या ठिकाणी अखंड या विश्वाचा मालक भगवान विष्णुदेव त्या ठिकाणी त्या झोपडीमध्ये आले हो. चतुर्भुज रूप धाराला दर्शन दिलं त्या रूपाचं. प्रत्यक्ष त्या ठिकाणी भगवंतानं सांगितलं, धारा तू मला मूल म्हणून मानलंस, मूल म्हणून भक्ती केली. लक्षात घ्या, धाराने जी भक्ती केली ती मुलगा म्हणून भक्ती केली. प्रत्येक देवाला ती मुलगा मानायची, प्रत्येक साधूला ती आपला मुलगा मानत होती. एवढा प्रामाणिकपणा भक्तीचा की स्वतःचं स्तन कापून त्या सावकाराला देऊन दुष्टाला या ठिकाणी जेवण केले. बघा, त्या मिळणाऱ्या पैशातून भगवंत प्रसन्न झाले आणि भगवंतानं वचन दिलं धारा की द्वापार युगामध्ये मी त्या पृथ्वी तलावरती जन्म घेणार आहे, त्यावेळी तुझ्या स्तनाचं मी दूध पिणार आणि मुलगा म्हणून सांभाळ करण्याची संधी मी तुला देतोय. हे वचन स्वतः भगवंतानं त्या ठिकाणी दिलं आणि दाराच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. नतमस्तक झाली भगवंताच्या पायाशी. म्हणून मित्रांनो, पूर्व जन्मामध्ये ही जी धारा आहे ती येणाऱ्या जन्मामध्ये यशोदा माता झाली. लक्षात घ्या, भगवंतानं दिलेलं वचन भगवंतानं पूर्ण केलं. म्हणजेच मित्रांनो लक्षात ठेवा, भगवंत एक आणि माता दोन. आठवा जो अवतार आहे भगवान श्रीकृष्णांचा, भगवान श्रीकृष्णांनी देवकी मातेच्या गर्भातून जन्म घेतला, परंतु देवकी मातेचं दूध पिलं नाही. या ठिकाणी वचन दिलेलं होतं कैकेयीला. आणि इकडे यशोदा मातेनं सांभाळ केला, कारण या ठिकाणी भगवान विष्णूंनी धारा या स्त्रीला दिलेलं वचन होतं की मुलगा म्हणून तू माझा सांभाळ करशील, असं वचन दिलेलं होतं पुढच्या जन्मामध्ये.
तर मित्रांनो, लक्षात ठेवा की भगवंताची जर मनापासून भक्ती केली तर भगवंतालाही यावं लागतं. एक ज्वलंत उदाहरण आहे या ठिकाणी प्रामाणिक भक्तीचं. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांचा आठवा जन्म म्हणजे दुष्टांचा नाश करण्यासाठी, सत्याचा विजय होण्यासाठी हा जन्म आहे. त्यामुळे आपण नक्की भक्ती करा मनापासून श्री हरिविष्णूंची, आपल्या पांडुरंगाची, नक्की तुमच्या मदतीला धावून येईल तो. सुंदर अशी ही कथा आवडली असेल ना, देवकी माता कोण, यशोदा माता कोण, एक भगवंत आणि दोन माता, ही कथा आवडली असेल ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.